तेऊरवाडीत हत्ती गव्यानंतर आता माकडांचा धुमाकूळ, ग्रामस्थ हैराण. गव्याच्या त्रासानं अगोदरच वैतागलेल्या तेऊरवाडी तालुका चंदगड ग्रामस्थांना वानरांच्या कळपानं हैराण करून सोडले. मोर, हत्ती, गव्या पाठोपाठ आता वानरांनीही प्रचंड नासधूस चालू केल्यानं तेऊरवाडीकर प्रचंड वैतागले असून ग्रामपंचायत व वन विभागानं या वानरांचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
तेऊरवाडी गाव कर्नाटक महाराष्ट्र सीमेला लागून वसलं आहे. बेळगाव, हुक्केरी, गडहिंग्लज व चंदगड अशा चार तालुक्याच्या सीमारेषा या गावाला लाभलेल्या आहेत. या गावच्या उत्तरेला जंगल लाभलं आहे. वनविभागाबरोबरच तेऊरवाडीचं गावरान क्षेत्र पण लाभलं आहे. जंगलाच्या पलीकडून घटप्रभा नदी वाहते. या जंगलात मे मध्ये महिनाभर हत्ती तळ ठोकून असतात. गव्याच्या कळपांनी तर तेऊरवाडीच्या डोळ्याची झोपच उडवली आहे. गव्याच्या त्रासाला वैतागलेल्या शेतकऱ्यांनी हजारो एकर जमीन पट टाकली आहे. यातच भर म्हणून आता पस्तीसहून अधिक माकडांच्या कळपानं चक्क तेऊरवाडी गावातच धुमाकूळ घालायला सुरुवात केली. माकडांनी घरावरच उड्या मारायला चालू केल्यानं घरावरची कौलं उद्ध्वस्त होत आहेत. ऐन पावसाळ्यात कौलं फोडली जात आहे, ती परत दुरुस्त करायला प्रश्न निर्माण झाला आहे. याबरोबरच गावातील असणाऱ्या नारळाच्या झाडावरील कोवळे नारळ, पेरू, शेवगा आदी फळे नष्ट केली जात आहेत. या माकडांना हाकलून लावण्याचा प्रयत्न केला तर ती माकडे कळपानं अंगावर चाल करून येत आहेत. घरातील लहान मुलं व महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. एखादी मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी ग्रामपंचायत व वन विभागानं संयुक्त मोहीम राबवत या वानरांना जंगलातून हाकलून देण्याची मागणी तेऊरवाडी ग्रामस्थांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.